सोनू भैया काळी माझा खाऊ खायले हा
हा. काळी खायली का? चल बरं दाखव मला कुठं आहे ती?
नाही घरात
हा इथं. का गे? का काळे? का लेकरांचे खायले खाऊ?
हे तरी दिलाय मला आधी विचारून की दिला
होय. अ, कोण दिलाय का माय? घेतला तुझ्या हातातून का नाहीच काढून दिना?
हम्म.
एवढी लाथ नाही केलं तुझ्यासारखी मी
हा मग लेकराचे खा आणलेले खाऊ खाती का होय?
तुला खायचं ते कुणा तुझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले ना खायचंय ती तर तुला काढते पण करी ना पिला खाऊन काढते पण कनी रे
मग काय लेकर तुझा घेतला का नाही? किती हातातला कितीच्या? नाही चारीत का ना रे?
खा द्या.
कितीच्या कोणती घी घी डबा तिचा घी.
दे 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 दे
चिकू काळू माना डबा किती का ना तुमचा आणलेला खाऊ?
चोरून खायची
हा चोरून खाती का नाही?
ए तुझे खातीवाल्या सांगितलं का तुला
तुला क ए काळ माना दिसते तर त्याच पाहिजे तुला त्याशी नाही करत.
महिना देते चलून
जा किंडो नाही का की पाहिजे जा धर.
नाही पाहिजे म्हणाव.
घेऊन जा. जा. त्यासारखी नाही रे सोन्या मला उगाच तसलं बोलत जात होतं मग तुझं तोंड घेऊन काळ धर.
काय तसलं बळ मग ले लेकरांची का खाऊ खाती का मग?
का तुला नाही का बाकी दुसऱ्याचे प- चोर चोर खातो पैसे ती
स्वतःला भाकर नाही घरामध्ये खायला होय? काय खाल्ले का?
कान पडून घे का बेंगळून
ए काय म्हणा चिकू इकडे. बघ लेकर तुला नाव ठेवले. तुला आहे का खरं?
ये इकडे इकडे दाखवते जा पिला त्याला हाणून जा त्याला हाणून या जा
लेकरां चिरडती.
काळ महिना दिसतोय तरुण
तुला ए आताच पाहिजे तुला त्याशी नाही कळत.
मला नाही माहित काळू महिना मग तुला म्हणायला लागले ती काळ्या तू साहित काळा तुझ्यामुळे झालंय समजा तुझ्यामुळे झालंय गुगा कसं त्याची अक्कल शिकतच रा मोठ्या झाल्या तशीच करतील की तोंड आहे का धड बघ आधी माकडावर दिसतो असेल ती तसलं नाक फाकू फाकू बोलताय ती.
तू तू काळू माय नाही. तुझ्यामुळे झालं. काय काय लेकराचे खाऊ खाती मग? तर तोंड आहे का तर लेकराचे खातीचा? मग पांढरा शिपट आहे मी लेकराचे खाऊ खाते.
बघून तोंडाच्या हातीवणी कानाच्या
अगो मा कुठली शैली जेवढे डायलॉग बोलायला?
नाही कोण शिकत तुझं आहे का तोंड धर स्वतःच बघायचं आधी तोंड आरशे म्हणून दुसऱ्याला बोलायचं तुझं स्वतःच तोंड धड आहे का नाही ती
तोंड आहे का तुझं दडण लागली काय? हे का काळी जर दिसायलीच की लय. मग लेकरांचे खाते का खाऊ?
हम्म, लेकरांची खातीत का खाऊ तुझ्यासारखी नाही केवढी लाचत
तरी म्हणलं मग बसून ती लेकरू कराडायले इकडे गपची पिऊन खाते तुला लाज वाटते का का?
तुला वाटते का लाज दुसऱ्याचे पैसे चुरू चुरू खातोचा वडापाव ए, इकडे रे तुला दाखवते
काळे. इकडे आहे का माय तुझ्या खाते का नाही चोरूनी?
शिकव की अजून चुरू चुरू खाते म्हणून लांडसलं तोंड घेऊन हे करतो ती तुझं कसलं मग कसं लेकराला शिकत तुझा कशामुळे लेकराला शिकत होता
आ, तुझं कसलं आहे? तुझं काळा जर आहे की माणसं बिडी होती अजून रस्त्यामध्ये भरवणामध्ये गिंजा सोडून.
मोठ्या मुला तरीच म्हणते की बघ डोळ्याला तरी
काळ्या मातीच्या वाटीला काळ्या आली तरी पडेल तुम्हाला.
ए इकडे.
काहीच नाही रे.
हा तच पाहिजे तुला देशी नाही कळत.
घुबडाळे थांबडे
काय म्हणली? म्हणती का तसं होय? हा मारल्याने करते काय?
दलिंद्रा.